सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. दिवाळी आता तीन चार दिवसांवरतीच राहिलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांची दिवाळीच्या फराळ बनवण्याची जोरदार तयारी चालू असेल आणि माझीही दिवाळीचा फराळ बनवण्याची तयारी चालू आहे. दिवाळीचा फराळ बनवताना ज्या गोष्टी आधी करायच्या असतात म्हणजे करंजासाठी सारण, चकलीची भाजणी, अनारशासाठी तांदूळ भिजत घालणं, ह्या गोष्टी मी आज करून घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी पहिल्यांदा मी हा अनारशासाठी तांदूळ आहे की नाही भिजत घातलेला आहे, म्हणजे निवडून घेतलेला आहे आणि तो आता भिजत घालायला लागलेली आहे. मी अनारशासाठी जुनाच तांदूळ घेतलेला आहे, रेशनचाच तांदूळ आहे आणि तो धुवून घेतलेला आहे दोन तीन पाण्याने आणि त्यानंतर पाण्यामध्ये ठेवलेला आहे. सकाळपासून चांगलं ऊन पडलं होतं, त्याच्यामुळं हरभऱ्याची डाळ, रवा, खारीक उन्हामध्ये वाळत घातलं होतं आणि आता उन्हामध्ये चांगलं वाळलेले. मला घ हरभऱ्याची डाळही निवडायची आहे आणि खारीकही फोडून घ्यायची, तर त्यासाठी मी आता हे सगळं घरात घेऊन चालली आहे. मी करंज्या आहे ना तिळाच्याही बनवते आणि आपलं पारंपरिक सारण असतं म्हणजे खारीक खोबऱ्याचं त्याच्याही बनवते. मुलांना तिळाच्या करंज्या आवडतात, त्यामुळे त्यांच्यासाठी तिळाच्या करंज्या बनवाव्या लागतात आणि पाहुणे रावळ्यांना डबे देण्यासाठी खारीक खारीक खोबऱ्याच्या करंज्या बनवायच्या असतात, तर त्याही मी बनवून घेणार आहेत. तर पहिल्यांदा आता मला आहे ना खारीकही फोडायची आणि डाळही निवडायची आहे. खारीक फोडून घेतल्यानंतर तिला अजून एक ऊन द्यावं लागेल, त्यामुळं सकाळपासून उन्हामध्येच घातली होती खारीक. आणि पक्षी आहेत भरपूर, ते पक्षी खातात खारीक, उचलून नेतात तोंडामध्ये, त्याच्यामुळं वरतून असं बांधून घेतलं होतं. करंजासाठी सारण बनवण्यासाठी मी ही अशी खारीक फोडून घेतलेली आहे. उद्या अजून एक ऊन देऊन ये ना, मग त्यानंतर सारण बनवणार आहे, मिक्सरमधून बारीक करणार आहे. अजून एक ऊन दिलं म्हणजे मिक्सरमधून आहे ना पटकन बारीक होईल. हरभऱ्याची डाळही दिवसभर उन्हात ठेवलेली असल्यामुळे चांगली वाळलेली आहे आणि जास्त काय खडे नाहीत, पण थोडीशी धूळ वगैरे असेल, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा आहे ना हरभऱ्याची डाळ चाळून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याचे बेसनचे लाडू, डाळीचे लाडू, शेव या सगळ्यांसाठीच आपल्याला हरभऱ्याची डाळ लागते, त्याच्यामुळे ही पाच किलो मी हरभऱ्याची डाळ आणलेली आहे. आता हरभरे घरी कोणी पिकवत नसल्यामुळं घरची काय हरभऱ्याची डाळ नाही, त्यामुळे विकतच आणावी लागते. आणि बिना पॉलिशची एकदम चांगली अशी हरभऱ्याची डाळ आहे, पण थोडीशी धूळ असल्यासारखी आहे, त्याच्यामुळं चाळून घेऊन मी हरभऱ्याची डाळही दळून घेणार आहे. त्यामुळं आता मी ही हरभऱ्याची डाळ चाळून घेतलेली आहे. बेसनच्या लाडूसाठी मला हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ मध्यम गॅसवरती गव्हाळ अशी भाजून घेतली म्हणजे पीठ भाजण्याची आवश्यकता पडत नाही, कारण डाळ एकसारखी भाजून घेतली म्हणजे लाडूही खमंग होतात, त्याच्यामुळं मी डाळ भाजूनच घेत असते.
बेसनच्या लाडूसाठी मी हरभऱ्याची डाळ भाजून घेतलेली आहे आणि ही अशी गव्हाळ भाजून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ जास्त भाजली गेली तर लाडू चांगले लागत नाही आणि कमी भाजली गेली तर पीठ जास्त भाजावं लागतं. त्याच्यामुळे हे बघा अशी गव्हाळ भाजून घेतलेली आहे, त्यामुळे लाडू पटकन होतात. त्यामुळे आता ही अशी डाळी मी भाजून घेतलेली आहे, बाकीची भाजून घेते. बेसनच्या लाडूसाठी मी ही सगळी डाळ भाजून घेतलेली आहे आणि दिवसभर उन्हामध्ये होती त्याच्यामुळे ना पटकन भाजली गेलेली आहे. अशी डाळ भाजून घेतली म्हणजे ना लाडूचं पीठ जास्त भाजावं लागत नाही. तर आता डाळ भाजून झालेली आहे. आता चकलीची भाजणी मी ना काढून घेते. चकलीच्या भाजणीची माझी सगळी तयारी झालेली आहे आणि ह्या वाटीनं मी चकलीच्या भाजणीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी चार वाट्या तांदूळ घेतलेले, दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, पाव वाटी धने घेतलेले आहेत हे आणि चार चमचे जिरे घेतलेले आहेत. आता मी हे तांदूळ डाळी हे ना धुवून घेणार आहे आणि सुकवून घेणार आहेत आणि त्यानंतर मग भाजून घेणार आहे. मी सकाळीच भाजून घेणार आहे, कारण रात्रभर आहे ना धुवून निथळून मग आहे ना सुकतील डाळ आणि तांदूळ. अशी सगळी माझी चकलीच्या भाजणीची तयारी झालेली आहे.